मी सतिश लक्ष्मण जाभाडे, माझ्या शेती शेजारच्याने सद्दाम दस्तगीर शेख याने माझ्या शेतातील भेंडी फवारली आहे. तरी माझ्या आईवडिलांना विषबाधा झाला आहे. तरी त्यांना आज ग्रामीण रुग्णालय अहमदपूर येथे ॲडमिट करण्यात आले आहे. बऱ्याच दिवसापासून त्यांचं आणि आमचं भांडण आहे. दोन वेळेस पाईपलाईन फोडले त्यानं आमची आणि आईला मारले पण त्यानं काठीनं. ते गावातल्या गावातच मिटवत बसले आजवर, पण गावामधल्यानं बी ह्यांना साथ दिली नाही. आता काय ते योग्य आम्हाला न्याय मिळवून द्यावा.
शिंदे. हं?
काय घडलं?
काय घडलं, त्यानं आधी पैप फोडलं पहिल्या सुरू. हा, मग लोकांना काय म्हणले, बाबा एवढी भर घे, हे करून हं, पैप आणून बुजून घे. पाच जागी फोडलं तर आणून बुजून घेतलं. मग आता अजून बी फोडलं आणि आता ते शेत अं, त्याचं फुवारलं होतं वावर, त्याचा कापूस आहे खालून, आमचं सोयाबीन आहे तिथे, पाटा आमच्या जवळ आमच्या धुऱ्याला. मग त्याने काय केलं, ते फुवार फुवार त्या पाट्यावर टाकले. आम्ही संध्याकाळी खालाव भेंडर आणि ते पुन्हा जास्तच झालं. मग रात्री आता रातशे कसं यावं म्हणून आज आलं. हम्म. केले करा म्हणून केले ते लय दिवसापासून त्या बायला काठी हाणलं एका दिवशी. हम्म.
दोघंच शेतात राहता ना?
दोघच राहतात शेतात. हम्म.
म्हणजे दोघं म्हातारा
त्याला वाटलं सोडून जावं हे ना. हम्म.
असं सांगा की म्हातारा म्हातारी बरावं, पोरं काही करत नाही.
झाड एक होतं मध्ये, झाड उपडलं आम्ही आमच्या रानातलं, तिथे मजा आहे म्हणाले. बाबलं झाड होतं काट्याचं, काटे रोज पडलं, उपडले आम्ही मिशनला, तर आमच्या रानात आहे, मजा आहे म्हणाले.